वॉर्ड क्रमांक 4 मधून अपक्ष उमेदवार निलोफर इम्रान मनेर निवडणुकीच्या रिंगणात. जातपात नव्हे, थेट विकासाचा अजेंडा, डिजिटल वॉर्ड घडवण्याचा ठाम संकल्प. वॉर्ड क्रमांक 4 मधून अपक्ष उमेदवार निलोफर इम्रान मनेर, मोहम्मद मनेर यांची सून, यांनी नगरसेवक पदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. सुशिक्षित, सक्षम आणि आधुनिक विचारांची उमेदवार म्हणून निलोफर मनेर यांनी पहिल्याच वक्तव्यात पारंपरिक राजकारणाला छेद देत जात पात धर्माच्या राजकारणाऐवजी थेट विकास हाच माझा अजेंडा आहे, असं ठामपणे सांगितले. डिजिटल इंडियाच्या धर्तीवर डिजिटल वॉर्ड निर्माण करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. वॉर्डातील नागरी समस्या, तक्रारी, विकास कामं, आरोग्य, स्वच्छता, पाणी, रस्ते, शिक्षण व महिला सशक्तीकरण यासाठी डिजिटल प्रणालीद्वारे पारदर्शक आणि जलद सेवा देण्याचे त्यांचं स्पष्ट नियोजन आहे. आपल्या कुटुंबाच्या सामाजिक वारशाचा उल्लेख करताना निलोफर मनेर म्हणाल्या, माझे सासरे माजी नगरसेवक मोहम्मद मनेर यांनी कधीही हिंदू मुस्लिम असा भेद केला नाही. उलट त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्य जपले. गणेशोत्सव मंडळाची स्थापना केली. स्वतः गणरायाला डोक्यावर घेतले. आमचे घर सर्वांसाठी कायम खुले होते आणि आजही आहे. त्या पुढे म्हणाले की माझ्या सासऱ्यांनी 15 वर्ष नगरसेवक म्हणून काम करताना अर्ध्या रात्रीही जनतेसाठी घराचे दार उघडे ठेवले. जनतेनं संधी दिली तर आपण जनतेचं सेवक बनूनच काम करायचे, हीच शिकवण घेऊन मी निवडणुकीत उभी आहे. शिक्षण, प्रशासनाची समज, आधुनिक तंत्रज्ञानाची जाण आणि सामाजिक बांधिलकी यांच्या जोरावर निलोफर इम्रान मनेर वॉर्ड क्रमांक 4 मध्ये नव्या पिढीचे स्वच्छ आणि विकासाभिमुख नेतृत्व देण्याचा विश्वास नागरिकांना देत आहेत. वॉर्डातील सर्व घटकांना सोबत घेऊन कोणताही भेदभाव न करता पारदर्शक, उत्तरदायी आणि लोकाभिमुख कारभार करणं हाच त्यांचा निर्धार असून विकास बोलू देईल, राजकारण नाही, हा संदेश त्यांनी मतदारांपर्यंत पोहोचवला आहे.
नमस्कार, माझं नाव निलोफर इम्रान मनेर. माजी नगरसेवक मोहम्मद मनेर आणि माजी नगरसेविका हसीना मनेर यांची मी सून आता सासू सासऱ्यांचा वारसा चालवत निवडणूक रिंगणात उतरलेली आहे. नगरसेवक मला व्हायचं आहे या मुद्द्याबद्दल मला बोलायचं आहे. प्रभागामध्ये फिरले, माझा प्रचार चालू आहे. खूप लोकांना भेटले, त्यांच्या समस्या जाणल्या, तेव्हा मला कळालं की प्रभागामध्ये काय चाललंय आणि काय नाही ते. अविकसित जो प्रभाग बघितला तेव्हा कळालं की यांच्या समस्या ह्या किती डार्क आहेत आणि किती वर्षापासून त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. महिलांकडे पण लक्ष दिलेलं नाही काही, की ज्या खरोखर गरजू आहेत, ज्यांना काही विकासाची जी गरज आहे, म्हणजे त्यांचं कसं चालायचं पुढं, म्हणजे डॉक्युमेंट्स जर क्लिअर नसतील आणि त्यांना भरपूर गोष्टींची पण गरज आहे, ते कळालं मला. आता काही एरियामध्ये गेल्यावरती कचरा आणि रस्ते ह्यांच्या पण खूप प्रॉब्लेम्स आहेत. आणि सासरे माझे जेव्हा नगरसेवक होते तेव्हा काय होतं आणि आत्ता काय होतं हे मला जास्ती करून दिसून आलेलं आहे. आता काही एरियाकडे तर अजिबात लक्ष दिलेलं नाहीये, तो पण गरजेचा आहे. माझं मत आता आहे की एज्युकेटेड लोक यामध्ये पडावी. माझं पण BCom झालेलं आहे आणि माझ्या या शिक्षणाचा उपयोग आता मला करायचा आहे. आणि मला हे केव्हा कळलं की काही ज्या स्त्रिया असतात, काही गरजू लोक आहेत की त्यांना किती गरज आहे नवीन कल्पनेची, की नवीन सगळ्या कल्पना आलेल्या आहेत, मोबाईलमधून सगळं करता येते, परंतु त्यांना ते करता येत नाही कारण त्या आधीच्या विचारांच्या आहेत. मग त्यांना ते कसं करून द्यायचं, कसं कामं त्यांना सोपं करून द्यायचं, हे पण माझ्या डोक्यात आहे. म्हणून नवीन जनरेशन ही यावी आणि नवीन टेक्नॉलॉजीनुसार सगळा प्रभाग विकसित व्हावा, ही माझी सगळ्यात पहिल्यांदा इच्छा आहे. म्हणून माझ्या शिक्षणाचा इथं उपयोग होईल ही खूप चांगली गोष्ट माझ्या मनाला आवडली आणि त्याचा उपयोग मी नक्की करेन. आता भरपूर ठिकाणी फिरल्यावरती असं कुठंच ऐकलेलं नाही की जिथं ऐक्य आहे. आम्ही राहतो मंगळवार पेठमध्ये, अशी तर कुठली एरिया बघितलेली नाही आम्ही की जिथं एवढं हिंदू मुस्लिम ऐक्य आहे. आता गेल्या 40 वर्षापासून आमचे सासरे हिंदू मुस्लिम मित्रमंडळ आणि गणपती बसवतात. हे असं कुठंच ऐकलेलं नाहीये. हे जे ऐकायलाच जेवढं चांगलं वाटतंय त्याचा 1% सुद्धा विकास कुठं नाही आहे की म्हणजे लोकांच्या जिथं एवढी एकी असेल. विकासाबाबतीत नंतर बोलले जातात, आधी जातीय वाद होत. जेव्हा दंगल वगैरे झाली तेव्हा कुठंही एकी बघायला मिळाली नाही जी तिथं बघायला मिळाली. सगळीकडे जेव्हा जातीवरून भांडणं चालू असतात. खरोखर आमची सुशिक्षित गल्ली आहे मंगळवार पेठेतली, एवढी सगळीजण तिथं वेगवेगळ्या धर्माची लोकं राहतात, पण आजपर्यंत मी त्यांच्यात कधी द्वेष बघितलेला नाही. कधीही त्यांनी उठून बोललेलं नाही की तुम्ही तुमचं बघताय, आमच्याबद्दल विचार करत नाही. सगळीजण मिळून तिथं निर्णय घेतात. असंच जर सगळीकडं होईल तर किती चांगलं होईल. आणि तो जो जातीवाद आहे तो वाद मैत्रीमध्ये बदल, ही चांगली गोष्ट आहे. कशाला पाहिजे तो जातीवाद? आपण शिकून इथपर्यंत आलेलो आहे, ते काय सगळं सत्यानाश करण्यासाठी आलेलं नाही, विकास करण्यासाठी आलेलं आहे. आणि म्हणूनच माझी इच्छा आहे की आता जे काही पुढे येतील निवडून त्यांनी आता डिजिटल इंडिया होऊ शकते तर मग डिजिटल प्रभाग का नाही होऊ शकत? हा माझा महत्वाचा मुद्दा आहे. आता सासू सासऱ्यांना जसं प्रतिसाद मिळालेला आहे माझ्या वॉर्डमधून तसंच मला मिळावा आणि त्यांचा मला वारसा चालवायला मिळायला लागले, ही माझ्या नशिबाची गोष्ट आहे. माझ्या शिक्षणाचा चांगला वापर व्हायला लागलाय आणि खूप बरं झालं, ते चान्स मिळायला लागलाय मला. प्रभाग क्रमांक 4 अ मधून मी उमेदवार आहे.
माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर आणि एअर कंडिशनर अपक्ष लढवत आहे आपण. आता तुम्ही अपक्ष या शब्दातूनच ओळखू शकताय की काय असेल माझ्या सासू सासऱ्यांची ताकद. सगळ्या प्रभागामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही अपक्ष आहे म्हणून. आता अपक्ष म्हणजे तुम्हाला कळलेलंच असेल काय ते. माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर आणि एअर कंडिशनर या चिन्हावरती बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि तुमची सेवा करण्याचा मला चान्स द्या. धन्यवाद.